ते आपण जसे मे महिन्यात पहिला गणपती हाताने करतो, त्याचं इथलं शूटिंग तुम्ही जसं आज आलात तसं एक्झॅक्ट ते शूटिंग केलं. त्यानंतर तो विक्रीला माल पुण्या मुंबईत कसा ठेवला जातो, नंतर घराघरातली आरती कशी असते, तिथपासून ते लालबागचा मोठा गणपती कसा विसर्जन होते, समुद्रात वगैरे जाऊन कॅमेरे लावून आणि ते सगळे एडिट करून त्यांनी सात मिनिटात बसवलं होतं, की जे जर्मनांना कळावं की महाराष्ट्राचा गणपती उत्सव कसा असतो.
कसं
आणि not only that, म्हणजे तेव्हाचं तर काँग्रेसच्या राज्याची मत काय, आर एस एसचं मत काय, सगळं त्या ब्रीफिंग होतं.
आहे.
आणि नंतर तिसऱ्या दालनात लोकं यायचे जे माझ्याबरोबर गणपती काढायचे, मग ते थोडे हाताकाही काढायचे आणि तिथे आमचं प्रश्न उत्तर सेक्शन व्हायचं की तुम्ही एवढे आता ॲडव्हान्स झाला इंडिया, तरी अजून तुमच्याकडे हत्ती रस्त्यावरून फिरतात का, किंवा ज्या काही त्यांच्या कल्पना आहेत. आणि तुम्ही जो बेसिक प्रश्न विचारलात ना, तर ते पूजेच्या दृष्टीने त्याला बघत नव्हते, पर्टिक्युलरली युरोपियन. आपली जी मराठी कम्युनिटी यायची ते ऑफकोर्स ते जर्मनीच्या हॉलमध्ये सुद्धा चप्पल बाहेर काढून यायची, कारण त्यांना तो त्याप्रमाणे वाटायचं. पण हे तसे नाही, हे यायचे. ह्यांना माझ्याकडून काय शिकायचं होतं की युरोपियन आर्ट म्हणजे आमचं जे जे आर्ट अजूनही ब्रिटिश आर्टकडे वाहिलेलं आहे. अजूनही आपण अजंठा एलोरा मेन ठेवत नाही आपल्या कोर्समध्ये. आपल्या कोर्समध्ये अजूनही मायकेलेंजेलो, व्हॅन गॉग आणि ग्रीक प्रपोर्शन्स. आत्ता आत्ता बदललं असेल, मला कल्पना नाही.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी SmartMarathi या यूट्यूब चॅनेलला नक्की व्हिजिट करा.